चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. हे आमचे मित्र, आपला हॉटेलचा साबुदाणा फार आवडतो, त्यांना विचारू आता साबुदाणा कसा झाला. काय, साबुदाणा कसा लागला?
एक नंबर झाला होता साबुदाणा. सर्वांनी टेस्ट करायला अवश्य या.
है ना?
हा.
अगदी एकदम मन मोकळा, घरच्यासारखा एकदम मन भरून जाईल तुमचं खाल्ल्यानंतर एकदम. सगळ्यांना आणखी विशेष करून आपले आणखी कस्टमर पण आहेत मध्ये, त्यांना पण विचारू आपण. भैया, साबुदाणा कसा झाला आपला? मस्त. ओके ना? टेस्ट एकदम बढिया ना? आणि भैयाला विचारू आपण, साबुदाणा कसा झाला दादा आपला? बढिया ना? चला या मित्रांनो, अवश्य या तुम्ही पण आपल्या हॉटेलला एकदा व्हिजिट करा आणि साबुदाणा म्हणा किंवा दुसरे आयटम आहेत ते पण तुम्ही टेस्ट करून बघा, कारण खाल्ल्याशिवाय कळणार नाही. तुमचा भाऊ एकदम मन मोकळा देतो, क्वांटिटी पण चांगली देतो आणि रेट पण खूप कमी आहेत. म्हणजे 4-5 जणांचं तुमचं जे आहे 100-150 रुपयामध्ये पोट भरून जाईल अशी व्यवस्था आपल्याकडे आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही अवश्य आपल्या एकदा शॉपला व्हिजिट द्या आणि शक्यतो जितकं होईल तितकं आणखी आपल्या मित्रपरिवारांना सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या हॉटेलला परत एकदा सांगतो, आवर्जून व्हिजिट करा मित्रांनो, कारण मी भाऊ तुमचा आहे.